नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी कल्याण शहरात प्रमुख नाळांची पाहणी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे, घनकचरा व्यवस्थापन उपायुक्त अतुल पाटील, उपायुक्त संजय जाधव, प्रसाद बोरकर, कार्यकारी अभियंता, शहर अभियंता अप्रभाग सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील उपस्थित होते.
काही दिवसात मान्सूनचे आगमन होणार आहे, त्यापूर्वी कल्याण डोंबिवली शहरातील नाले सफाईची कामे होणे गरजेचे आहे. यासाठी 21 एप्रिल रोजी महापालिका प्रशासनाकडून नालेसफाई दौरा आयोजित करण्यात आला होता. नालेसफाईचा दौरा सुरुवात मोहने येथून करण्यात आली. उल्हास नदी पात्रातील जलपर्णी मोठ्या प्रमाणात होती, परंतु ती आता काढण्यास सुरुवात केली आहे, त्यांची पाहणी केली. तसेच मोहने व गाळेगाव येथील नाला पाहणी तसेच मोहने येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या बाजूला असलेल्या शौचालयाची पाहणी केली व माहिती अधिकारी यांच्याकडून घेतली. तसेच उल्हास नदी बंधारा व शहाड येथील अंबिका नगर जवळील नाले सफाई पाहणी, अनुपम नगर, चिकणघर, स्टेशन रोड, सांगळेवाडी जवळील नाला आदी नाल्यांची पाहणी करून संबंधित अधिकारी यांना साफसफाईचे आदेश देण्यात आले होते.
काय उपाययोजना करण्यात प्रदूषणासंदर्भात?
आज आपण उल्हास नदीची पाहणी केली. त्याच्यामध्ये जलपर्णीचा विशेष करून विषय आहे. MPCB आणि महानगरपालिका यांच्या वतीने ते काढण्याचे काम आज रोजी चालू आहे. पण मुख्य विषय जे आहेत ते या भागात म्हणजे मोहने आणि गाळेगाव या भागातले जे काही सीवेज आहे ते सीवेज नदीपात्रात जात असल्यामुळे मग प्रदूषण आणि पुढचे जलपर्णी तयार होत असल्यामुळे कायमस्वरूपी काय उपाययोजना करता येईल याच्यावर चर्चा करण्यात आली. या भागाचे काही नागरिक, माजी नगरसेवक, इतर लोकही होते, आमचे अभियंता वगैरेही आहेत. तर याच्या एक 2-3 प्रकारचे ऑल्टरनेटिव्ह सोल्युशन्स काढून आपण DPR तयार करतोय आता. आणि दोन्ही नाल्यांच्या जे पाणी आता नदीत जात आहे ते ट्रीट करून कायमस्वरूपी शुद्ध करून मग कसं त्याला सोडता येईल याच्यावर आपण प्रक्रिया करून नियोजन करतोय. येणाऱ्या एक आठवड्यामध्ये ते DPR करून आपण शासनाला इथे सादर करणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला माहीत असेल की दरवर्षी आपण प्री मान्सून ॲक्टिव्हिटीज घेत असतो. मुख्यतः पाऊस सुरू झाला की नदी नाल्यांचं पाणी ओव्हरफ्लो होत असतात, शहरात शिरते आणि इश्यूज येतात. म्हणून महानगरपालिकामार्फत मोठ्या प्रमाणात नाळे साफसफाईचे काम केलं जाते. तर तेही आपण आता काम सुरू केलेलं आहे. तर त्याचीही पाहणी आज मी करणार आहे. जे शहरात मुख्य काही नाले आहेत जिथे पाणी साचलेलं असेल, गाळ साचलेला असेल किंवा काही फ्लोटिंग म्हणजे प्रदूषणाची गोष्टी असतात, तर तेही साफ करून आपण स्वच्छ करणार आहोत, जेणेकरून युद्ध पातळीवर आपण करणार आहोत, जेणेकरून पावसात आपल्या शहरात कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही.
तर आजच्या चर्चेदरम्यान जीन्स फॅक्टरीचा विषय निघाला होता, हे कल्याण ग्रामीणमध्ये.
खरं तर MPCBचे अधिरित्याखाली येते, तरी त्या MPCBचे अधिकारी आहेत, त्यांनाही सूचना दिलेली आहे. मला जे कळालेलं आहे की शासन स्तरावरही बैठक झालेली आहे, त्याच्यामध्येही सर्व एजन्सीजला, त्याच्यामध्ये ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद, कलेक्टर ऑफिस, महानगरपालिका, MPCB सगळ्यांना सूचनाही देण्यात आलेली आहे आणि प्रत्येक विभाग त्यांची त्यांची जबाबदारी पार पाडेल आणि आपण संयुक्तरित्याने नद्यांचं प्रदूषण कसे कमी करू शकतो. मागे शासनाने चला जाणूया नदीला एक प्रकल्प हाती घेतला होता, त्याच्या खालीही रिव्हर रिज्युव्हिनेशन असेल, रिव्हर पॉल्युशन कमी करण्याचे हे सगळे कामी आपण नक्कीच करू आणि महानगरपालिकाच्या वतीने नक्कीच आपण चांगला काम रिव्हर रिज्युव्हिनेशन आणि रिव्हर क्लेनलीनेसचा आपण करण्याचा प्रयत्न करू.
सर, पावसाळ्यात दरवर्षी आपण नालेसफाईचा दावा केला जातो, मात्र दरवर्षी जर आपण बघितलं तर कल्याण डोंबिवली ही तुंबलेलीच असते, म्हणजे एकंदरीत नालेसफाई झालेली दिसत नाही. तर यंदा देखील आपण पुन्हा नालेसफाईची कामं हातात घेतली, काय नाही झालं तर काय कारवाई होणार?
नाही, आपण आता मोठ्या प्रमाणात काम तर घेतलेलेच आहेत. आम्ही आमची यंत्रणामार्फत जेवढे कंत्राटदार आहेत त्यांचीही एक बैठक घेतली. आता पुढे मी परत अभियंता आणि बाकी लोकां वॉर्ड ऑफिसर्सची बैठक घेणार आहोत. विशेष करून यावर्षी असं नियोजन आहे की स्ट्रिक्ट मॉनिटरिंग आपल्याला ठेवायचे. प्रत्येक कामावर आमचेही अभियंता राहणार आहेत. मी, आपले शहर अभियंता, कार्यकारी अभियंता सगळेजण जास्तीत जास्त फील्ड व्हिजिट करणार आहे. आपण एन्शुअर करणार जेवढे शक्य असेल तेवढं आपण आपले जे नाले आहेत ते क्लीन करण्याचा प्रयत्न करणार आणि याच्यामध्ये नागरिकांचाही सहभाग लागेल. नागरिकांकडूनही फीडबॅक आम्ही घेणार आहोत, जेणेकरून एक चांगलं कॉर्डिनेशनने आपण आपलं शहर साफ करण्याचा प्रयत्न करू.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.